नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण नेटपासून ओढणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर हे बघा, ही एका नवरीची ओढणी होती, तिला मॅचिंग ओढणी भेटली नाही दुकानामध्ये, म्हणून तिने मला असे मीटरमध्ये कापून नेट आणून दिलेले आहे आणि त्या नेटला लावायला लेसही तिनेच आणून दिलेली आहे. पुढे थोडे कापड ठेवून मी अशा प्रकारे एका साईडला लेस ठेवून टिप मारून घेणार आहे. यासाठी आपण सिंगल फूटचा देखील उपयोग करू शकतो, पण इथे ज्या चमक्या आहेत, चमके आहे, खडे नाही आहेत, त्यामुळे आपण डबल फूटनेच मी याला टिप मारलेली आहे. खूपच छान ओढणी तयार झाली होती ही. हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करून खूपच दिवस झाला, पण वेळ भेटत नव्हता एडिटिंगसाठी, त्यामुळे आज मी व्हिडिओ एडिट करून टाकत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूपच दिवस झाले मी मोठा लाँग जो व्हिडिओ असतो तो टाकलेला नाही आहे. आज हा मी खूप दिवसांनी टाकणार आहे. बघ, अशा प्रकारे आपल्याला गोल आकारात इथे गोल आकारामध्ये ओढणी घेऊन टीप मारून घ्यायची आहे. सरळ अशा आपल्याला चारही कॉर्नरला करून घ्यायचे आहे. व्हिडिओ हा खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट आता शेवटचे दाखवते. आता शेवटला आपल्याला थोडेसे शिल्लक लेस ठेवून लेसला अशा आतील साईडने दोन्ही साईड जॉईंट करून टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला टिप अशी ती आहे ती ओळखू नाही आली पाहिजे. आणि त्याच्यावर दाब टिप देऊन घेते मी, प्लेन एकदम शार्पमध्ये दिसते ती टिप. व्यवस्थित माप घेऊनच हे कट करायचे आहे. आणि हे बघा, राहिलेल्या नेटवर मी आता ती लेस लावून घेत आहे. खूपच छान दिसत होती ओढणी ही. आता उलट्या साईडने आपल्याला असे दुमडून घेऊन टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, ती लेस आता अशा आतील साईडला घेऊन आपण सगळी पूर्ण शिवून घेणार आहोत. मग जसं मी व्हिडिओ दाखवत आहे अशाच प्रकारे आपल्याला ही लेस आहे ती टिप मारून घ्यायची आहे. मी तुम्हाला आता इथे कॉर्नर आपल्याला कसा करायचा असतो तेही सांगणार आहे. तुम्ही साडीला देखील लेस लावताना असाच कॉर्नरला जर तुम्ही असेच केले तर त्या साडीचा जो चौकोन असतो, पदराचा आहे जो कोना असतो तो आपला व्यवस्थित येतो, तिथे घोळ पडत नाही.
आणि ओढणीलाही आपल्याला आता तीच ट्रिक वापरायची आहे. याच्या आधी देखील मी साडीला लेस कशी लावायची हा व्हिडिओ सविस्तर यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, तर तुम्ही तोही व्हिडिओ जाऊन बघू शकताय. शक्यतो मी त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, तोही व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल की आपल्याला लेस कशी लावायची असते. हे बघा, आता अशा प्रकारे आता आपल्याला कोना धरायचा आहे आणि तो कोना मी कट करून घेते, जेणेकरून आपल्याला जाड येत नाही. एक साईड आपल्याला खालच्या साईडला घालायची आहे, एक साईड खालच्या साईडला घालायची आणि त्याच्यावर जी वरची साईड असते ते अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून त्याच्यावर ठेवून घ्यायचे आहे. असे केल्याने तिथे जो आपण जो क्रॉस केलं कोना कापल्यामुळे जे जाड येतं ते जाडपणा असा येत नाही तिथे आणि आपली सुईला देखील तुटत नाही, सुई देखील जाड न आल्यामुळे. आणि तिथं फिनिशिंग देखील आपली खूपच छान दिसते. कोपरा हा आपला तंतोतंत एकदम छान येतो. बघा किती छान कोपरा आलेला आहे. अशाच आपल्याला सगळीकडून अशाच पद्धतीने ही लेस जी आहे ती लावून घ्यायची आहे आणि नेटपासून ओढणी तयार करायची आहे. ही ओढणी तिला घागऱ्यावर घ्यायची होती, इतकी छान दिसत होती ना लग्नात पण खूपच छान दिसत होती. दुसरेही मी तुम्हाला त्यावेळेस जर कळले नसेल तर आता दुसऱ्या साईडचेही करून दाखवते. व्यवस्थित मेजरमेंट घेऊन जेवढे आपले जास्तीचे होत आहे तेवढे आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आहे. आणि बरोबर त्या कोपऱ्यावर टीप घेऊन खालच्या साईडला आपल्याला तिरकी टीप घेऊन घ्यायची आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला आपली पूर्ण ओढणी तयार करून घ्यायची आहे. पूर्ण नेट ला les लावून अशा प्रकारे आपण bridal ओढणी तयार केलेली आहे. ही दिसायला खूपच छान दिसते आहे.